नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
किर्लोस्करवाडी रामानंद नगर या ठिकाणी बेकायदेशीर झोपडपट्टी हटवण्यात आली. या संदर्भात दलित महासंघ उत्तमदादा मोहिते यांची आक्रमक भूमिका, तसेच समीर भैया पठाण, युनिस भैया कोल्हापुरे व निशांतदादा आवळेकर, दलित महासंघ सामाजिक कार्यकर्ते व सर्व पत्रकार बंधू या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. पाहुयात हा special report S B nine Marathi.
Ramanand Nagar Bapuwadi या ठिकाणी बेकायदेशीर झोपडपट्टी हटवण्यात आली होती. त्या संदर्भात आज दलित महासंघाने त्यांना पाठिंबा देऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावतो अशा पद्धतीची त्यांना ग्वाही देण्यात आली आहे. आज आपल्याबरोबर दलित महासंघाचे उत्तम दादा मोहिते आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमची प्रतिक्रिया या झोपडपट्टीला बेकायदेशीरपणे हटवण्यात आलेली आहे, या सर्वसामान्य नागरिकांना तुमच्या माध्यमातून काय आधार देण्यात येतोय किंवा तुमच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावण्यात येतात याबद्दल तुमची थोडक्यात प्रतिक्रिया आम्हाला स्पष्ट करा.
प्रथमतः मला असं सांगायचं आहे की भारतीय दंड संविधानाप्रमाणे जर एखादा माणूस एखाद्या ठिकाणाला अठ्ठेचाळीस तासाचं जरी अतिक्रमण करत असेल तर ती जागा त्याच्या मालकी हक्काची होऊ शकते आणि तिथून त्याला काढताना जे काही शासकीय नियमावली आहे तुमची, म्हणजे अतिक्रमण आहे हे सिद्ध करून ते शासकीय पद्धतीनं त्या ठिकाणाला त्याचं त्याने ते काढून घ्यायचं अशी नोटीसं दिली जातात. पण ह्या ठिकाणाला ही लोकं पन्नास ते साठ वर्ष झालं तिथं त्यांचं वास्तव्य असूनसुद्धा त्यांना न विचारपूस करता त्या ठिकाणाला त्यांची घरं काढलेली आहेत जबरदस्तीनं. घरं काढताना त्यांचं प्रापंचिक साहित्य, सोनं असेल, नाणं असेल, पैसा अडका किंवा त्यांचं प्रापंचिक वास्तूचं या ठिकाणाला रेल्वे प्रशासन यंत्रणा, रेल्वे म्हणजे आमची इंग इंग्लंडची प्रशासकीय यंत्रणा, आमच्या भारतात जी रेल्वे चालते ती इंग्लंडची आहे आणि अधिकारी इंग्लंडवरले अजून स्वातंत्र्य झाला पण इथनं ती लोकं अजून गेलेली नाहीत. त्यामुळे त्यांनी जी चाल केली ही चुकीची केलेली आहे, कारण ही करूनसुद्धा त्यांना रस्त्यावर आणून आज ह्या रामानंद नगर मार्केटमध्ये त्यांना आमचे मित्र भैयासाहेब यांनी, युनुस भैया असतील किंवा ही संबंधित असतील, कांबळेसाहेब असतील, संबंधित गावच्या मंडळीनं त्यांना आधार देऊन या ठिकाणाला स्वतःचा अन्न पाणी देऊन त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. पण ती संबंधित शासकीय यंत्रणा या ठिकाणाला कुणी आलेलं नाही, त्यामुळे त्या प्रशासकीय यंत्रणेचा आम्ही पहिला जाहीर निषेध करतो. तसंच येणाऱ्या काळात त्यांची राहण्या खाण्याची आणि जोपर्यंत आपण त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळवून देत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टीची जबाबदारी प्रशासनाची असेल आणि तसेच त्यांच्यावर जे जागा मिळवून देण्याचे अधिकार जे आहेत शासन नियमाप्रमाणे एखाद्याला घर नसेल किंवा एखादा समाज भटकी असेल किंवा त्याला आधार नसेल तर शासनानं ती जागा उपलब्ध करून द्यायची आहे. आणि येत्या दोन दिवसात जर आज आज संध्याकाळपासून जर संबंधित लोकांची सोय केली नाही तर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात दलित महासंघाच्या वतीनं कार्यकर्त्यांसह या लोकांचा अतिक्रमणाला आम्ही पाठिंबा देऊन त्या ठिकाणाला तहसीलदार कार्यालय पोलीस येथे अतिक्रमण करत आहे, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
त्या काळामध्ये यांचे सर्वसामान्यांचे जे काही प्रश्न आहेत मार्गी लावण्यासाठी आत्ता आपण सांगितलं जशा पद्धतीने, तर इथून पुढच्या काळामध्ये जर प्रशासनाकडून कोणती दखल घेण्यात नाही आली तर दलित महासंघाच्या माध्यमातून तुम्ही पुढचं पाऊल काय उचलाल, त्याबद्दल काय तुमची प्रतिक्रिया?
असं कदापि शक्यच नाही. दलित महासंघाची दखल म्हणजे आम्हाला आम्ही कायद्याचा अभ्यास करून तिने कागदोपत्री जे चुकीचं केले, आम्हाला घरं तर मिळणार ही तितकंच खरं, पण आमची प्रथमतः पहिली मागणी असं असेल की ज्या लोकांनी त्यांच्या घरावर दरोडा टाकला, घरं पाडलीत, त्यांच्यावर पहिला चारशे छत्तीस, चारशे बावन्न, महिलांना धक्काबुक्की केली तीनशे चोपन्न, अशा विविध प्रकारचे दरोडे तीनशे पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, चौतीस एक असे गुन्हे दाखल करा म्हणून आमची प्रथमतः मागणी असेल. आणि घर तर आम्हाला मिळणारच, संविधानात लिहिलेलं आहे भटकी समाज काय कोण इथं येताना घरं घेऊन आला नव्हता, त्याच्यामुळं घर हे आम्हाला हक्काचं मिळणार आणि शासन आम्हाला देणार. पहिला आमची मागणी असेल ज्या लोकांनी आमची घरं तोडली त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल करा.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. आज आपल्याबरोबर या ठिकाणी आमिर भैया पठाण आहेत, आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आज आमच्या रामानगर बापवाडी झोपडपट्टी जी बेकायदेशीररित्या उद्ध्वस्त करण्यात आली, तत्पूर्वी ही जो या झोपडपट्टीमध्ये नाथपंथी डवरी आणि इराणी समाजाची लोकं गेली साठ ते सत्तर वर्षे इथं राहत होती. त्यांचे आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड इथंच होते आणि लोकशाहीच्या अधिकारातून ते वेळोवेळी मतदान ते करत होते. विविध राजकारण्यांनी त्यांना मतासाठी त्यांचा वापर केला गेला. पण या ठिकाणी एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की या झोपडपट्टीच्या पुनर्वसनासाठी असेल किंवा रेल्वे प्रशासनाच्या नोटीस येणाऱ्या नोटीस संदर्भात असेल, आम्ही वेळोवेळी प्रत्येक वेळी मागणी A D N office Miraj आणि कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस या ठिकाणी वेगवेगळे मोर्चे आम्ही काढून त्यांना मागणी केलेली होती की संबंधित जागा आणि जागेची रेल्वेची हद्द निश्चिती करण्यात यावी, रेल्वेचा आराखडा आम्हाला देण्यात यावा. तत्पूर्वी तसं कुठलीही गोष्ट न करता रेल्वे प्रशासनाने अचानक एक प्रकारचा हल्ला केल्यावानी सायंकाळी सहा तारखेला सायंकाळी आठ वाजता नोटीस लावून सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता बुलडोजर फिरवला गेला. बुलडोजर फिरवताना झोपडपट्टीमध्ये असलेलं साहित्यसुद्धा नागरिकांना घेण्यात देण्यात आलं नाही. परत सगळं अस्ताव्यस्त साहित्य पडलेलं होतं. काही पेशंट आहेत त्याच्यात आजारी, त्यांच्या गोळ्या या ठिकाणी शिजवलेलं अन्नसुद्धा त्या लोकांना बाहेर काढता आला नाही. आज कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कुटुंब बेघर झाली, त्यामध्ये प्रामुख्याने महिलांची संख्या जास्त आहे. आज मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की सहनशीलतेचा अंत संपलेला आहे. पण आज दलित महासंघाचे आज आमचे सहकारी आणि पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष मोहिते साहेब इथं आलेले आहेत, आमचे विनायक कांबळे, निशांत आवळेकर या ठिकाणी आलेले आहेत. प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगायचं की कायदा सुव्यवस्था राखत ह्याची या अगोदर आम्ही आंदोलन केलेली होती, पण आम्हाला यामध्ये न्याय मिळाला नाही. म्हणून दलित महासंघ ज्या ज्या वेळेला आम्हाला हाक देईल त्यावेळेला ही लोकं, गोरगरीब लोकं न्यायासाठी आम्ही त्यांच्या मागं राहू, एवढंच मी सांगतो आणि इथे थांबतो.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर. कॅमेरामॅन गणेशसह मी सुजित खोत, धन्यवाद.